राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि आमचाच मुख्यमंत्री होणार. मागील 3-4 महिन्यापासून महाविकास आघाडीतील बडे नेते हे वाक्य अगदी ठासून सांगत होते. त्यातच लोकसभेला मिळालेल्या अभूतपूर्व यशामुळे महाविकास आघाडीला जबरा कॉन्फिडन्स आला होता. कोणत्याही परिस्थितीत सत्ता येणारच हे डोक्यात ठेवून तिन्ही पक्षांनी मुख्यमंत्री पदाची फिल्डिंग सुद्धा लावली होती. मात्र घडलं उलटच. महाविकास आघाडीची सत्ता तर आली नाहीच, उलट जे नेते मुख्यमंत्री पदासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसले होते तेच या विधानसभा निवडणुकीत धारातीर्थी पडले. prithviraj chavan, balasaheb thorat या काँग्रेसच्या पहिल्या फळ्यातील नेत्यांनी न भूतो न भविष्य अशा पराभवाला सामोरं जावं लागलंय. मुख्यमंत्री पदाचे हे चेहरे कसे काय पडलेत त्याचाच हा आढावा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. यातील पहिलं नाव म्हणजे prithviraj chavan. prithviraj chavan हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री. कराड दक्षिण मतदारसंघातून ते सलग तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात होते. मात्र भाजप उमेदवार अतुल भोसले यांनी त्यांचा पराभव केलाय. अतुल भोसलेंनी मागील वर्षभरापासून निवडणुकीची जोरदार तयारी केली होती. भाजप महायुती सरकारच्या माध्यमातून त्यांनी विकास कामांचा मोठा निधी मागील 5 वर्षात आणला. कृष्णा हॉस्पिटल, कृष्णा सहकारी साखर कारखाना, कृष्ण बँक या सहकाराच्या माध्यमातून भोसले कुटुंब थेट जनतेशी जोडलं गेलं होतं. या उलट prithviraj chavan हे संपूर्णपणे गाफील राहिले. काँग्रेसच्या पहिल्या फळीतील नेते असल्यानं पक्षांच्या अनेक बैठकांना किंवा महत्वाच्या निर्णयावेळी त्यांना मुंबई किंवा दिल्लीला जावं लागायचं. परिणामी कराड दक्षिण या हक्काच्या मतदारसंघात prithviraj chavan यांचं दुर्लक्ष झालंय. खास करून कराड दक्षिण मधील ग्रामीण भागात prithviraj chavan यांचा संपर्क कमी झाला होता. त्याचा फटका त्यांना निवडणुकीत बसला आणि तब्बल 35,000च्या फरकानं prithviraj chavan यांना पराभव स्वीकारावा लागला. दुसरं नाव आहे ते म्हणजे balasaheb thorat. संगमनेर विधानसभेतून सलग 8 वेळा आमदार राहिलेल्या balasaheb thorat यांना यंदा अमोल खताळ या नवख्या उमेदवारानं पराभूत केले. अमोल खताळ यांच्यासाठी राधाकृष्ण विखे पाटलांनी मोठी ताकद लावली होती. राधाकृष्ण विखे पाटलांच्या नियोजनबद्ध प्रचार यंत्रणेमुळे बाळासाहेब थोरातांना पराभवाचा सामना करावा लागला. निवडणूक हलक्यात घेणं त्यांना महागात पडलं. सहकाराचं जाळं, मूळ congress विचारसरणी मानणारे कार्यकर्ते आणि सर्व काही असूनही balasaheb thorat यांना यंदा संगमनेरमधून धक्कादायक पराभवाचा सामना करावा लागला. महाविकास आघाडीला 180 जागा मिळाल्या तर आश्चर्य वाटून घेऊ नका असं म्हणणाऱ्या balasaheb thorat यांचाच पराभव झाल्यानं नगरमधील congress कार्यकर्त्यांवर डोक्याला हात लावण्याची वेळ आली आहे. तिसरं नाव आहे संग्राम थोपटे. संग्राम थोपटे हे भोरच्या राजकारणातील मोठं नाव. सलग 3 टर्म ते भोरचे आमदार होते. मात्र यंदा अजित पवार गटाचे उमेदवार शंकर मांडेकर यांनी संग्राम थोपटे यांचा पराभव केलाय.
मागील काही दिवसांपूर्वी भोरचे काँग्रेसचे माजी पंचायत समिती सदस्य आणि थोपटे यांच्या कटक समर्थ म्हणून ओळखले जाणारे सतीश चव्हाण यांनी काँग्रेसला रामराम ठोकत अजित पवार गटात प्रवेश केला. त्याचा फटका थोपटे यांना बसल्याचं बोललं जाते. तसंच संग्राम थोपटे यांच्याबद्दल जनतेच्या मनात असलेली अँटी इन्कम्बन्सी सुद्धा या पराभवातून समोर आली आहे. चौथं नाव आहे यशोमती ठाकूर यांचं. अमरावतीतील तिवसा मतदारसंघातून त्यांना यंदा धक्कादायक पराभव स्वीकारावा लागला. खरं तर काँग्रेसच्या पहिल्या महिला आमदार कोण होणार असं जेव्हा विचारलं जातं तेव्हा आपोआपच यशोमती ठाकूर यांचंच नाव समोर येतं. आक्रमक बाणासाठी ओळखल्या जाणाऱ्या यशोमती ठाकूर यांचा अमरावती जिल्ह्यावर होल्ड आहे. लोकसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मोठं मताधिक्य दिलं होतं. मात्र विधानसभा निवडणुकीत याच यशोमती ठाकूर यांना भाजपच्या राजेश वानखेडे यांच्याकडून 10,000 मतांनी पराभव स्वीकारावा लागला. बाकी तुम्हाला काय वाटतंय, काँग्रेसच्या या दिग्गज नेत्यांचा पराभव का झाला असेल? कोणते मुद्दे या दिग्गजांच्या विरोधात गेले? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.